भगवान विष्णूने पृथ्वी तलावर मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, श्रीराम, कृष्ण, बुद्ध आणि कल्की असे एकूण दहा अवतार घेतले. त्यापैकी वराह हा सत्ययुगातील त्यांचा तिसरा अवतार. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला भगवान वराहाची जयंती साजरी केली जाते. त्या दिवशी भगवान विष्णूच्या मंदिरांमध्ये विशेष पूजेचं आयोजनही केलं जातं. त्या निमित्ताने आज आपण या दिवसाचं महत्त्व आणि भगवान विष्णूच्या वराह रूपाबाबत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. आजच्या तरुण वर्गाला भगवान विष्णूच्या वराह रूपाची ओळख ही दोन हजार बावीस मध्ये आलेल्या ऋषभ शेट्टी दिग्दर्शित kantara चित्रपटातून नक्कीच झाली असेल, कारण त्यात वनवासी बांधव हे भगवान विष्णूच्या वराह अवताराची पूजा करताना दाखवले. पण मुळात तुम्हाला हे ठाऊक आहे का की धर्मग्रंथानुसार भगवान विष्णूने पृथ्वीचं रक्षण करण्यासाठी, विश्वातील भयंकर अराजकता आणि अंधकाराचा अंत करण्यासाठी वराहाच्या रूपात अवतार घेतला होता. पौराणिक कथेनुसार पृथ्वीवर हिरण्यकश्यप आणि हिरण्याक्ष यांसारख्या राक्षसांचे अत्याचार वाढत होते. लोकांचा अत्याचार करायला त्यांनी सुरुवात केली होती. त्या दरम्यान जेव्हा हिरण्याक्ष या राक्षसाने पृथ्वीला समुद्राच्या तळाशी अगदी पाताळात ओढलं, तेव्हा तिला सोडवण्यासाठी विष्णूने वराहाचं रूप धारण केलं होतं. भगवान वराहाने पृथ्वीचं रक्षण करण्यासाठी हिरण्याक्ष राक्षसाचा वध केला आणि दातांचा वापर करून पृथ्वीला परत पृष्ठभागावर आणलं. म्हणून वराह जयंती ही पृथ्वीच्या उद्धाराचं प्रतीक आहे. वराह जयंतीच्या दिवशी भगवान वराहाची पूजा करण्याबरोबरच व्रत पाळण्याची देखील परंपरा आहे. तसेच ईश्वराला प्रसन्न करण्यासाठी भक्तगण भजन करतात, श्रीमद भगवद्गीतेचं पठणही करतात. वराह जयंती प्रामुख्याने दक्षिण भारतातील राज्यांमध्ये साजरी केली जाते. असं मानलं जातं की वराह देवाची पूजा केल्याने व्यक्तीला धन, आरोग्य आणि आनंदही मिळतो. अर्ध्या मानवाच्या आणि अर्ध्या वराहाच्या रूपात भगवान विष्णूच्या अवताराने सर्व दुष्टांवर विजय मिळवला होता. वराह भगवान पूजनाने मनुष्य सर्व प्रकारच्या दुष्टांपासून मुक्त होतो, मानसिक विकार दूर होतात आणि आत्मविश्वासही वाढतो. देशाच्या अनेक भागात वराह जयंती ही मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. त्याचबरोबर देशात अशी काही मंदिरे आहेत जिथे या उत्सवात देवाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी होत असते. तिरुमला येथे असलेलं भूवराह स्वामी मंदिर हे असेच एक मंदिर आहे, जे मंदिर सोळाव्या शतकादरम्यान बांधलं गेलं होतं. येथे वराह जयंतीच्या दिवशी भगवान विष्णूच्या वराह अवताराच्या मूर्तीला नारळाच्या पाण्याने आंघोळ घालून पूजा केली जाते. असेच आणखी एक मंदिर हे मध्य प्रदेशातील छतरपूर परिसरात आहे, जे अकराव्या शतकात बांधलं गेलं होतं. हे मंदिर वराह मंदिर खजुराहो म्हणून प्रसिद्ध आहे आणि हे स्मारक भारताचे युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून गणलं गेलंय. भगवान वराहाच्या जयंतीनिमित्त येथे भव्य उत्सवाचं आयोजनही केलं जातं.
यंदा वराह जयंतीचा मुहूर्त हा दुपारी एक वाजून अकरा मिनिटं ते तीन वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत असल्याचं सांगण्यात आलंय. साधारण अडीच तासांच्या या कालावधीत आपण भगवान विष्णूंच्या वराह रूपाची पूजा करू शकतो. ती कशी करावी तर सकाळी स्नान केल्यानंतर वराहाची मूर्ती किंवा प्रतिमेची प्रतिष्ठापना करावी. वराहाच्या मूर्तीला गंगाजलाने स्नान घालावं. देवाला चंदनाच्या तिलकासह अक्षता, फुले, फळे, मिठाई इत्यादी अर्पण करावे. पूजेनंतर वराह अवताराची कथा वाचावी. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद. सर्वांना वराह जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.